गुड मॉर्निंग मित्रांनो, सध्या मी आता चंद्रपूरच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून तब्येत काही आराम झाली नाही, त्याच्यामुळे doctor Rahul Nagrade MBBS MD आहेत, त्यांच्याकडे आता त्या दवाखान्यात मी आता गेल्या 4 दिवसापासून ॲडमिट आहे. उपचार सुरू आहे. म्हणजे मोबाईल बी पकडता नाहीत, एवढी हालत बेकार झाली आहे. आज आपले सगळे ब्लॉग तर बंद आहे, पण उपचार चालू आहे, चांगला घेत आहे. प्रायव्हेट दवाखान्यात म्हणजे गेल्या लाईफमधली 37 वर्षानंतरची पहिली वेळ माझी दवाखान्यात प्रायव्हेट चंद्रपूरमध्ये ॲडमिट होण्याची वेळ आली. आता हे सगळं आता माहीत नाही, औषधी सगळं टेस्ट झाले आहेत, म्हणजे ज्या टेस्ट करायच्या नव्हत्या त्या सगळ्या टेस्ट करून झाल्या आहे. उपचार सुरू आहे, सगळं नर्स हे ते सगळे येत राहतात आणि सगळ्यांचे तर कॉल मेसेज आहेच. आणि अशा पद्धतीने पहिल्यांदा लाईफमध्ये एवढा म्हणजे बिमार मी पडलो. मी सगळ्यांच्या मदतीला धावून जातो आणि सगळे सगळ्या कामात जातो, सगळं पण होत असतं आपल्याला पण, असं काही नाही. आणि उपचार चांगला चालू आहे, फक्त पाय म्हणजे चालता येत नाही अशी परिस्थिती सध्या माझी आहे. आणि लवकर बरं होऊन पुन्हा वापस जायचं आहे, कारण की आपलं रोजची ब्लॉगिंग आहे, सगळ्या गोष्टी आहे. आणि आनंदाची बातमी तर आहेच माझ्यासाठी, एक पाऊल मी समोर पडलो आहे एका चांगल्या गोष्टीसाठी. आणि सध्या मी आता आराम आहे. बाबा पेपर वाचत आहे आता. आणि माझी छोटीशी रूम, हे चंद्रपूरचे आमचे काका आणि हे सगळी रूम आहे माझी. इकडे सगळे पेशंट आहे, जनरल रूमच घेतली आहे. हे सगळं सलाईन, इथे सगळे औषधे आहेत आणि बाकी औषधे ते खोका भरून रोजच्या आहेत माझ्या. इंजेक्शन, सलाईन सगळे इथं भरून ठेवलेलं आहे. आणि देखरेखसाठी सगळं बाबासोबत आहे. बाकी संध्याकाळी माझा लहान भाऊ बाकी पण येत असतात. सध्या चंद्रपूरमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे आणि हॉस्पिटलच्या बाहेरून आम्ही त्याचा आस्वाद घेत आहे.
सध्या पाऊस पडत आहे आणि आराम चालू आहे आता. डॉक्टर साहेब अजून यायचे आहे, पण लवकरात लवकर बरं होऊन घरी जायची आशा करतो, कारण की ज्या गोष्टीचा इंतजार होता तो पूर्ण झालेला आहे. आणि कारण की रोजचे व्हिडिओ अपलोड फोटो करणे गरजेचे आहे.
किती दिवसापासून किती दिवस झाले?
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळी 7 लगभग 8 वाजले. ब्रश करून म्हणजे झोपून उठून ब्रश करून तयार झालो आणि सकाळचे जे प्रसाद आहेत ते सगळे चालू झालेले आहेत. आता लगभग आता नाश्ता बी करायला भेटला नाही, सगळे टॅबलेट्स ठेवून आहे तिकडे. आणि आज ब्लड लावायचं आहे, 11-12 वाजतापर्यंत सगळे येतील. सगळ्यांची वाट चालू आहे. आज एक आणि उद्या एक, बाकी अजून रिपोर्ट पण यायचे आहे. थोडं बरं वाटत आहे आता, फक्त पायाचा जो त्रास आहे चालता येत नाही तो तसाचा तसा आहे, तो पण लवकर रिकवर होईल अशी आशा करतो. आणि सकाळचे प्रसाद दाखवतो तुम्हाला किती राहते तर दिवसभर चाल. ही आमची रूम आहे जनरल, सगळे पेशंट आहे. आणि हा सकाळचा प्रसाद सुरू झालेला आहे. आता 1 2 3 4 याच्यानंतर सगळ्या मोठ्या बाटल्या लावत असतात. हे तयारी चालू आहे. शॅम्पल पण काढलं तिकडे. सकाळचा नाश्ता सेफ बाबा कापत आहे. इडली आणतो म्हटले पण काही इडली खायची इच्छा नाही. आणि सगळं फार्म बिम तयार आहे. संदीप येईल आता थोड्या वेळानंतर. सकाळचा आता सेब खाऊन नाश्ता चांगला आहे, सेब खाता आता. आणि बाबा इकडे कापत बसले. आता ब्लड लावण्याची तयारी आहे. ब्लड जाऊन गव्हर्मेंट हॉस्पिटलमधून आणायचं आहे. आणि मग आज एक उद्या एक, बघू त्याच्यानं रिकव्हरी होते का, पण झालं पाहिजे एवढा लवकर. खूप दिवस झाले एवढा, कारण की अंगाच्या वर होत आहे, चालला ना होत आहे. आणि खूप दिवस झाले घराच्या बाहेर गेलो नाही, घर ते दवाखाना आणि बस हॉस्पिटल. बाकी आहे सगळ्या सुविधा, पण मोकळा जसं फिरतो रोज तसं फिरायचं आहे अजून. आपल्यासाठी सगळे ब्लॉक तर सगळे रोजचे बंद आहे, पण आता मजबुरी आहे, समजू शकता. चांगले आहे, कुरकुरीत आहे, टेस्ट बी चांगली आहे.
आज बबल्या भेटासाठी आला एक हफ्त्यानंतर. हे आता 10-20 मिनिटं थांबल, चालला जाईल. आता असं सांगा बरं, आता एवढे जिगरी दोस्त आणि एक एक हफ्त्यानं भेटायला येते. आला भेटायला बहुत झाला, कारण की त्याला पण काम राहते दुकानात, कामधंद्यात. ब्लड चालू आहे, 3 वाजता चालू केलं आहे वरती इकडे आणि बहुत स्लो स्लो जात आहे, झोपून झोपून त्रासलो. पण आता तब्येतीसाठी सगळं करावं लागतं आहे आणि जात आहे हळूहळू. बघू किती परिवर्तन होते तर तब्येत तर बरी झाली पाहिजे. आणि सगळ्या झाले होते, मुन्ना बिन्ना संदीपनं पण मदत केली, त्याच्यामुळं ब्लड भेटलं लवकर. बबलं पण आला आता आणि उद्या पण आहे, परवा पण. संदीप भाऊ बिसेन आपली हरवडी आपले जिगरी मित्र आहे तो, मग त्यानेच येऊन सगळं पटापट काम करून ब्लड उपलब्ध करून दिलेलं आहे. आता ते सध्या माझे पाय सुजले आहे आणि असे दुखते का सांगू नका. का करू आता, 12 वाजले आहेत, अजून गोळ्या द्यायच्या आहेत. का सांगते का करू, पुरे पाय सुजून गेले, चालता येत नाही. एवढा दिवस झाले, एवढा त्रास होत आहे, बहुत त्रास होता. का सांगू आता तुम्हाला, कोणाला होणार अशा बिमाऱ्या, कारण की बहुत पेन होते दवाखान्यात, एवढं इंजेक्शन दिवसभर, रात्री आता 12 वाजता लागते, अजून 5 वाजेतलं चालते, अजून मग 6 वाजता अजून सुरू होते, दिवसभर कंटिन्यू चालू आहे. आत्ता जेवण झाला 11:30 वाजता आणि आता गोळी लावल्या, इंजेक्शन लावल्याशिवाय तर झोप लागत नाही. पुरी हालत बेकार झाली आहे पुरी. मित्रांनो, सामान ठेवलं होता जेवणाचा डब्बी हे ते, आणि बाकी कस्टमर झोपलेत आता हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटल एक्सरे बी काढला पायाचा, पाय सुजून होते तर.
आता ते नाही म्हणजे ते कसं आहे, देता देता
आणि मशीन एक्सरे काढला पायाचा, पायाला सुजन आली होती. आता बरं आहे थोडा. हे गोळी नाही आहे. आता ब्लड चढवायचा, आता ब्लड आणण्यासाठी हे गोळी एक हप्त्यातून एक खायची आहे. कोणती दाखवा, हे जेलीसारखी आहे, छोटीशीच आहे जेलसारखी. हप्त्यातून एकच दिवस खायची आहे म्हणते. काल देतो म्हटले, दिले नाही. सब कधी कधी उडवा उडवायचं राहते. पैसे बहुत लागते रोज. दवाखाना म्हणजे पैसे बहुत. एवढ्या गोळ्या लागते, सलाईन, इंजेक्शन वेगळ्या वेगळ्या. एक्सरे काढला, आता बघू. पण सुजन उतरली आहे, थोडासा त्रास कमी झालेला आहे. बस होते. जेमतेम आता 3 वाजले. आत्ता ब्लड आणलं, म्हणजे 11 वाजतापासून गेले होते, आत्ता ब्लड भेटला. आता जेवण करून मग आता ब्लड थोडंसं गरम होऊ द्यायला लागेल. त्याच्यानंतर मग जेवण झाल्यानंतर ब्लड, म्हणजे आज 12 वाजलेलं, कालच 10 वाजले होते, 12-1 वाजता. आता जेवणाची तयारी झाली. बाबांना भाऊजी गेले होते डब्बा आणण्यासाठी. खूप दवाखान्यात किचकट काम असतं ब्लडसाठी, याच्यासाठी, त्याच्यासाठी. पण आणला आहे आता. जेमतेम आज दुसरी पिशवी लावली आणि पूर्ण आज वार्ड खाली झाला आहे, कोणीच नाही आणि मीच एकटा आहे वार्डात. आणि थोडंफार बाकी आहे, अर्धा तासात हे सगळं खतम होईल. आणि आराम चालू आहे बेडवरती. थोडं आता बरं वाटतंय. दुसरी पिशवी आज, म्हणजे खूप दिवसानंतर ब्लड लावलं आहे आणि चालू आहे कंटिन्यू आता सगळ्या गोष्टी. आज तर थोडा लवकर खतम झालं. काल तर 11:30-12 वाजले. आता 10 वाजतापर्यंत सगळं ब्लड खतम होईल आणि पूर्ण वार्डा खाली झाला आमचा. पण एकच वार्डात आहे आता. आणि बघू, थोडाफार बदल होता असं वाटतं आहे. पायाचा थोडा प्रॉब्लेम चालू होता, तो पण होऊन जाईल. सुजन पण उतरत आहे आणि दवाखाना चांगला आहे. डॉक्टर साहेब येतात, भेटतात आणि काही झालं तर त्यांना सांगलं तर ते तुरंत येत असतात. म्हणजे सर्व्हिस चांगली आहे सगळी.
डॉक्टर साहेब पण चांगले आहे, दवाखाना पण छान आहे, छोटासाच आहे, पण सर्विस चांगली आहे. फक्त मेडिकल ज्या लागतात ना, त्या भरपूर लागतात, म्हणजे त्याची काही गिनती नाही. आता माझ्या उपचारासाठी ते लागलं, म्हणजे तेवढं आहे. भरपूरसे सलाईन, सकाळी चार पाच सलाईन, इंजेक्शन असं ते सगळं चालू असतं. हा माझ्या लाईफमधला पहिला अनुभव आहे दवाखान्यातला, मेडिकलमधला भरती व्हायचा. एवढ्या दिवस पहिल्यांदा घरच्या आमच्या परिवारातून. तर हा एक माझा अनुभव छोटासा आहे, तो सगळा तुमच्यासाठी शेअर करत आहे. आणि आता थोड्या वेळातच माझा ब्लड खतम होऊन जेवण करून मस्त निवांत झोपणार. लाईन चालू आहे, हे चौथी सलाईन आणि पाय सुजून गेले थोडेफार. बाकी जेवण व्हायचं आहे अजून. बेडवर झोपून सजून गेला पूर्ण, कटिंग वाढली आहे, दाढी बी वाढली आहे आणि चालण्यात थोडा त्रास होत आहे, पण चालतो हळूहळू. सुजन कमी झाली का बरोबर होऊन जाईल. दाढी बिडी तर भयानक झाली आहे केस बिस. आणि आता ब्लड लावायचं अजून थोड्या वेळानंतर, त्याच्यानंतर होऊ शकते सुजन कमी. अशा पद्धतीनं आठवा नववा दिवस चालला दवाखान्यात पहिल्यांदा एवढे दिवसा वर्षानंतर आणि उपचार चालू आहे. बघू आता काय होतं. आज पहिल्यांदा बबलूनं ब्लड डोनेट केला. जर भीती वाटत होती, पण दिला पहिल्यांदा. एवढ्या 27-28 वर्षानंतर त्यानं पहिल्यांदा ब्लड दिला माझ्यासाठी. ए पॉझिटिव्ह आहे त्याचा, माझा ओ पॉझिटिव्ह आहे. म्हणजे डोनेट करून आम्ही विकत घेतलं असं, म्हणजे आवश्यकता होती तर. म्हणजे ऑलरेडी पहिले दोन फ्रीमध्ये दिले, त्याच्यानंतर मग घ्यावं लागलं. तर आज त्यांना माझ्यासाठी ब्लड डोनेट केला, त्याचे मनापासून आभार. कारण की त्याला बहुत भीती वाटत होती, घरचे पण थोडंसं कधी दिला नाही, पण दर 3 महिन्यांनी किंवा 6 महिन्यांनी दिलं पाहिजे. आता मी तर देऊ शकत नाही याच्यासमोर, म्हणजे देत होतो आधी, पण आता देऊ शकत नाही सध्या, हालत गंभीर आहे. आणि 3-3 महिन्यानं, 6 महिन्यानं ब्लड देत जा, जेणेकरून लोकांचे जीव वाचेल. हे का ब्लड दिला आणि बाकी तिकडे ठेवून ठेवला आहे त्यानं. आमचे सगळे सिनियर सिस्टर आहेत, माझी काळजी घेत असतात. हे रोज सकाळी येतात, भेटतात आणि रोज काळजी घेतात, शिवा बी देतात थोडे थोडे, असा केला तसा केला म्हणून. आणि आता ब्लड लावायचे.
बरं वाटतं आता. हात सुजला आहे, कारण की खूप सारं स्वेलिंग आले आहेत. आता सुट्टी करायचा विचार आहे. आता बघू आता काय होतं डॉक्टर आल्यानंतर. सुट्टी करून घरी जाऊ. मी घरी आलो आहे, आराम चालू आहे सध्या. आता घरी येऊन आहे आणि केस वाढले तर कटिंग करायचे थोड्या वेळानं. भाऊ गेला लहान आणण्यासाठी आणि दिवाळीची साफसफाई बी चालू आहे. पण बघू, हालत बहुत अजून बेकार आहे तशी तशी. पाय सुजूनच आहे, चालणं काही होत नाही आहे. आणि दाढी बिडी कटिंग खूप वाढली आता. भाऊ गेला आहे आणण्यासाठी, घरीच कटिंग करून देईल तो. लहान भाऊ गेला होता कटिंग करून, त्या कापणाऱ्याला आणला आणि अशी कटिंग करून दिली. आता थोडं बरं वाटतं आहे. आता घरीच आराम चालू आहे, बेडवरतीच. बेडच्या खाली ते जास्त काही उतरूच, 2-3 वेळा उतरतो, कारण की चालायला खूप खूप त्रास होतो. आणि बहुत जण घरचे काळजी, घरच्याला पण खूप त्रास तर आता होतच आहे माझ्या. म्हणजे कसं, म्हणजे कामाचं एवढं सगळं बर्डन आहे, काम एवढा मोठा आहे आणि सांभाळत होतो थोडाफार. आणि आता हे असं होऊन बसला तर घरीच आहे. आता पाय सुजन उतरली नाही अजून, ब्लड लावला आहे, त्याच्यानं येऊन जाईन, थोडा वेळ लागेल. घरचे सगळे काळजी घेतात, घरचे खाण्यापिण्यापासून सगळं आणून टाकताय. आणि तर काय सांगू, एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदाच एवढा काय झालं लाईफमध्ये. जे व्हायचं ते होतच राहतं. काळजी घ्या स्वतःची. समोर दिवाळी आहे. मी कोणते सण उत्सव यावेळी साजरे करू शकलो नाही, ब्लॉग बनवू शकलो नाही, याचं दुःख थोडंफार आहे. पण एक आनंद आहे, माझा फेसबुक चॅनल मोनोटाईज झाला आहे. म्हणजे याची एक आनंदाची बातमी आहे. यूट्यूब चॅनल पण होईल मोनोटाईज, थोडंफार बाकी आहे, कारण की ब्लॉग बनवणं कमी आहे त्याच्यामुळं. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.